ladki bahin असो की अर्थखाते, पवारांवर टीका करण्याची संधी शिवसेना सोडत नाही. अर्थखाते नालायक आहे म्हणण्यापर्यंत या पक्षाच्या नेत्यांची मजल गेली. केवळ शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांना महामंडळ तसंच मंत्रिपदाचं वाटप होत असल्यामुळे आमदारांमध्ये आणि पदाधिकाऱ्यांमध्ये नाराजीचा सूर पाहायला मिळतोय. vidhansabha देखील शिंदेंच्याच नेतृत्वात होणार आहे. मुख्यमंत्री म्हणून शिंदे यशस्वी झालेत. आज या पक्षाकडे पन्नास आमदार आणि सात खासदार आहेत. कार्यकर्त्यांचं नेटवर्क आहे. अजित पवारांकडे काय आहे? विधानसभेत शिंदे दादांच्या पुढे का असतील आणि मुख्यमंत्री पदासाठी शिंदेंना प्राधान्य का दिलं जाईल? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेणार आहोत या व्हिडिओमधून. नमस्कार, मी दिव्या हुरकट रांदड, आपण पाहताय sarkarnama. eknath shinde यांच्या पक्षाचे आजपर्यंत दोन चार नेते बोलत होते, आता मात्र सगळेच मैदानात उतरताना दिसतायत. शिंदे यांच्या पक्षाचं मुख्य लक्ष ajit pawar गट असेल असंच दिसतंय. कोणत्याही परिस्थितीत पवार सत्तेत नसलेले बरे असं त्यांच्या नेत्यांना वाटत असावं. अजितदादांच्या मांडीला मांडी लावून बसण्याची वेळ युतीत येईल असं मुख्यमंत्री शिंदेंनाही वाटलं नसेल, पण ते घडून गेलंय. आता लवकरच vidhansabha निवडणुका होणार आहेत. लोकसभेला मिळालेल्या यशाने शिवसेना पुन्हा ताजेतवाने झाली आहे. त्यांनी भाजपपेक्षा आता थेट ajit pawar आणि त्यांच्या पक्षाला लक्ष्य केलंय. लाडकी बहीण असो किंवा अर्थ खातं, पवारांवर टीका करण्याची संधी शिवसेना सोडत नाही. अर्थ खातं नालायक आहे म्हणण्यापर्यंत या पक्षाच्या नेत्यांची मजल गेली. जर राष्ट्रवादी विधानसभेला बरोबर राहिली तर नुकसान होईल अशी भीती कदाचित शिवसेनेला वाटत असावी. मुख्यमंत्री म्हणून शिंदे यशस्वी झालेत, ते या प्रतिमेचा फायदा उठवू पाहत आहेत. आज या पक्षाकडे पन्नास आमदार आणि सात खासदार आहेत. कार्यकर्त्यांचं नेटवर्क देखील आहे. तसंच भाजपची साथ असेल तर शहरी भागात बऱ्यापैकी जागा जिंकण्याचा त्यांना विश्वास वाटतोय. महायुतीपेक्षा महाआघाडीच्या बाजूने लोक बोलताना दिसतायत. sharad pawar, उद्धव ठाकरे यांच्याविषयी सहानुभूतीची लाट अजूनही ओसरलेली नाही. लाडक्या बहिणीला ओवाळणी दिली हे चित्र थोडं आशावादी होतं. तोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा राजगडला कोसळला. त्यामुळे आरोपीच्या पिंजऱ्यात विशेषतः भाजपलाच उभं राहावं लागलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री eknath shinde आणि उपमुख्यमंत्री ajit pawar यांना जाहीर माफी मागावी लागली. बॅकफूटवर जावं लागलं. हे सर्व मुद्दे निवडणुकीत गाजणार आहेत. महायुतीत मात्र जितके devendra fadnavis आणि अजित पवारांवर टीका होते, सोशल मीडिया ट्रोल केलं जातं, त्या तुलनेत eknath shinde होताना दिसत नाही. आज तरी शिवसेना प्रत्येक मतदारसंघाशी बांधणी करते. मुख्यमंत्री शिंदेंच्या नेतृत्वात ही निवडणूक होतीये. जे आमदार आहेत ते टिकवण्याचं आणि त्यांना निवडून आणण्याची जबाबदारी शिंदे पितापुत्रांवर आहे. त्यामुळे दादांना कॅप्टनचंच ऐकावं लागणार आहे. ते करूनही जर ajit pawar गटाला लोकसभेसारखाच पराभव पचवावा लागला तर दादांचं मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीतून बाहेर पडणं निश्चित असेल. त्यामुळे विधानसभेसाठी अजित पवारांची काय नवीन स्ट्रॅटेजी असेल हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच विश्लेषणासाठी पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.